नमस्कार, मी Narendra Panditrao, Raghavendra Fertilizers Private Limited या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मागचे दोन तीन जे एपिसोड झाले, मागचे दोन तीन जे व्याख्यानमाला झाली, त्यात मी फक्त प्रॉब्लेम सांगत होतो की स्फुरद का उपलब्ध होत नाही, पोटॅश का उपलब्ध होत नाही, पोटॅश वाया कसा जातो, नत्र कसं वाया जातं, सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध होत नाहीत. सगळ्याचं गणित शेवटी जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किती आणि जमिनीचे सूक्ष्म जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणू किती, प्रत्येक गोष्टीची गोष्ट इथंच येऊन टेकते. आज मी त्याच्यावर सोल्युशन सांगणार आहे की काय केलं पाहिजे. एक तर मोठं सोल्युशन आहे की जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवला पाहिजे, सूक्ष्म जीवाणूंची संख्या वाढवली पाहिजे. पण हे एक दोन वर्षात होणारी गोष्ट नाही आहे. ह्याच्यासाठी तपश्चर्या पाहिजे, खूप कष्ट घ्यायले पाहिजेत, तरच आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब एक टक्क्याच्या वर जाऊ शकेल. आत्ता काय करायचं? आत्ता प्रॉब्लेम आहे, आत्ता आमची खतं खतांची उचल होत नाही, खतांचा अपटेक होत नाही आहे, जमिनीचं सेंद्रिय कर्ब कमी आहे, सूक्ष्म जीवाणू कमी आहेत. आत्ताचं सोल्युशन काय? तर याच्यावर आम्ही एक सोल्युशन काढलं. हे कोणी सांगणार नाही तुम्हाला किंवा ऐकलंही नसेल. सो वेगळ्या पद्धतीचं एक सोल्युशन याच्यावर आम्ही सांगणार आहे. ते म्हणजे रासायनिक खतांचं विघटन जे जमिनीत होतं सूक्ष्मजीवाणूंमुळं आणि सेंद्रिय कर्बामुळं, ते विघटन बाहेर करून घेणे. याला आम्ही नाव दिलं आहे रासायनिक खतांची सेंद्रिय खतांसोबत भट्टी लावणे. ही भट्टी लावणे आमची कन्सेप्ट फार सुंदर आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी रासायनिक खतं वापरताना ती भट्टी लावूनच वापरणं गरजेचं आहे, तर आणि तरच त्याची उचल होऊ शकेल आणि तुम्हाला अपेक्षित उत्पादन मिळू शकेल. ही भट्टी लावण्याची पद्धत तुम्ही स्वीकारली पाहिजे. भट्टी लावायची म्हणजे नेमकं काय करायचं? मी माझ्या पाचव्या भागामध्ये सांगितलं होतं की शेण आणि शेणखतामध्ये काय फरक असतो, त्याच्यात शेणखत कसं कुजवायचं हे पण सांगितलं होतं आणि चहा पावडरसारखं ते काळं शेणखत आपलं तयार व्हायला पाहिजे. त्यावेळी मी सांगितलं होतं की हे पोत्यात भरून ठेवा, जे चाळलेलं काडी काडी कचरा बाजूला केलेलं शेणखत आहे कुजलेलं, ते पोत्यात भरून ठेवा. त्याचा उपयोग आत्ता रासायनिक खतांची भट्टी लावण्यासाठी करायचा.
हे शेणखत जर तुमच्याकडं उपलब्ध नसेल किंवा तुम्हाला कुजवता आलेलं नसेल, लेबर प्रॉब्लेममुळं ते शक्य नसेल, तर गांडूळ खत वापरा. गांडूळ खतही महाग पडत असेल, उपलब्ध होत नसेल तर आम्ही जे एन पी के बूस्टर म्हणजे हे एन पी के बूस्टर नावाचं खत फक्त भट्टी लावण्यासाठी विकसित केलेलं आहे, ज्याच्यामध्ये साधारण वीस पंचवीस पर्सेंट सेंद्रिय कर्ब आहे, सर्व प्रकारचे जीवाणू आहेत. तर या तिन्हीपैकी तुम्ही काही वापरू शकता. आपण स्वतः तयार केलेलं शेणखत, गांडूळ खत अथवा एन पी के बूस्टर हे आमचं वृंदावन एन पी के बूस्टर हे आमचं सेंद्रिय खत. हे भट्टी लावण्यासाठी वापरायचं आहे. आता भट्टी कशी लावायची? समजा तुम्हाला डी ए पीची किंवा दहा सव्वीस सव्वीसची भट्टी लावायची, तर सर्वप्रथम काय करायचं, एक पोत्याची समजा तुम्हाला भट्टी लावायची असेल तर एक पोतं एन पी के बूस्टर किंवा पन्नास किलो चाळलेलं शेणखत किंवा पन्नास किलो गांडूळ खत हे जमिनीवर पसरून घ्या, स्वच्छ जमिनीवर, आणि त्याच्यावर दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पीची बॅग सोडा आणि ती त्या शेणखतावर किंवा एन पी के बूस्टरवर पूर्ण पसरून घ्या. पसरून झाल्यानंतर अजून पन्नास किलो शेणखत किंवा एन पी के बूस्टर खत हे घ्या एक पोतं आणि त्या दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पीवर पसरून घ्या. म्हणजे तुम्ही सँडविच तयार केलं, आधी सेंद्रिय खत, Vrundavan Bhatti N P K booster किंवा शेणखत किंवा गांडूळ खत, त्याच्यावर दहा सव्वीस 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 आणि त्याच्यावर परत शेणखत किंवा एन पी के बूस्टर खत. आता ही हे सँडविच तयार झाल्यानंतर खोऱ्यानी ते पूर्ण व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्याच्यावर नकळत पाणी शिंपडायचं. पाणी कितपत शिंपडायचं तर वापसा राहील एवढं शिंपडायचं, चिखलाचा गोळा नाही करायचा, गोळा फुटला पाहिजे, वापसा राहिला पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे जीवाणू ॲड करू शकता, P S B, K M B, व्हॅमसारखे, किंवा काही जण ई एम सोल्युशन टाकतात, काही जण गुळाचं पाणी टाकतात, काही जण ताक टाकतात. हे टाकलं तर जीवाणूंची संख्या वाढायला फायदा होतो, नाही टाकलं तरी हरकत नाही. हे असं मिक्स केलेलं, पाणी मारलेलं जे खत आहे ते ज्या बॅगेतून तुम्ही काढलं त्या बॅगेत परत भरून ठेवा अथवा प्लास्टिक पेपरने ते झाकून घ्या. ही तुमची झाली भट्टी लावून भट्टी लावली. ही भट्टी साधारण तीन आठवडे ठेवायची. किती? तीन आठवडे.
तीन आठवड्यानंतर त्याचा वापर करायचा आहे आपल्याला शेतामध्ये. तर या तीन आठवड्यामध्ये काय होतं, खतांचं जे विघटन आहे ते त्या भट्टीमध्ये होतं आणि आपण स्फुरद उचलमध्ये पाहिलं की स्फुरद कॅल्शियमला चिकटतो. तर इथं आता काय होतं, त्या स्फुरदाला ह्युमसचं किंवा Organic कार्बनचं किंवा सेंद्रिय खताचं आवरण होतं आणि हे आवरण झाल्यामुळं तो कॅल्शियमला किंवा इतर कुठल्याही क्षाराला चिटकत नाही. त्यामुळं असं जर भट्टी लावून खत तुम्ही दिलं तर ते पिकाला ऐंशी ते नव्वद टक्के उपलब्ध होतं. आत्ता तुम्ही ज्या पद्धतीने खतं टाकतायत ती फक्त पंधरा वीस टक्केच उपलब्ध होतात. हेच जर भट्टी लावून दिलं, भट्टी लावणे म्हणजे त्याला ऑर्गॅनिकली चिलेटेड करणे. चिलेटेड या शब्दाचा आहे आवरण मराठी अर्थ. तर त्या सें रासायनिक खताला तुम्ही सेंद्रिय खताचं आवरण देता, त्याला चिलेटेड करता, ते उपलब्ध स्वरूपात तयार करता आणि त्याचा पिकाला उपयोग जास्त होतो. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक वेळी रासायनिक खतं ही भट्टी लावूनच द्यायची आहेत. ज्या खतांची भट्टी लावायची नाही ती खतं कुठली, तर युरिया आणि अमोनियम सल्फेट. युरियाची भट्टी लावायला गेला तर त्याला पाणी सुटतं, भट्टी लावता येणार नाही. युरियाला भट्टी लावायची गरज नाही. भट्टी लावायची खतं कुठली, ज्याच्यात पी आणि के आहे, स्फुरद आणि पोटॅश आहे, ती खतं त्यांची भट्टी लावल्याशिवाय ती पिकाला उपलब्ध होत नाहीत. त्याशिवाय सूक्ष्म अन्नद्रव्य, झिंक, फेरस, बोरॉन याची पण भट्टी लावली पाहिजे, पण एन पी के खतांची आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची भट्टी वेगवेगळी लागली पाहिजे, एकत्र लावून चालणार नाही. झिंक, फेरस, बोरॉनची किंवा सूक्ष्म अन्नद्रव्यांची भट्टी वेगळी आणि आपल्या एन पी के खतांची भट्टी वेगळी. टाकताना दोन्ही एकत्र करून टाकू शकता तुम्ही. अशा प्रकारे जर भट्टी लावून तुम्ही खतं द्यायला सुरुवात केली तर आपल्या उत्पन्नामध्ये म्हणजे तुम्ही कल्पना नाही करू शकणार इतकी उत्पादन वाढ मिळू शकते, कारण <clears throat> आपण टाकलेली खतं ही पिका पिकं उचलतात, त्याचा अपटेक होतो. तर ही एक भट्टीची संकल्पना आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी किंवा प्रत्येक शेतकऱ्यांनी याचा स्वीकार करणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला जमीन सुधारायचं पर्याय नाही. आता ही भट्टी लावणे किचकट काम आहे आहेच, त्याला लेबर लागतात, वीस एकवीस दिवस थांबावं लागतं, त्याच्यासाठी शेणखत पाहिजे किंवा एन पी के बूस्टर पाहिजे किंवा गांडूळ खत पाहिजे. एक लेबरच काम आहे, प्रत्येकाला जमेलच असं नाही. आपल्याला आता सवय लागली आहे की दुकानातून खत घ्यायचं आणि डायरेक्ट शेतात टाकायचं. यासाठी काय? यासाठी आम्ही आम्ही भट्टी लावून खतं तयार केलेली आहेत. वृंदावन फॉस्फेट हे खत, हे भट्टी लावलेलं फॉस्फेट खत आहे. वृंदावन पोटॅश हे जे खत आहे ते भट्टी लावलेलं पोटॅश आहे. वृंदावन न्यूट्रीबुस्टर ही झिंक फेरस बोरॉन याची भट्टी लावलेली खत आहे आणि मध्ये जे हिरव्या रंगाचे खत आहे ते भट्टी लावण्यासाठी तयार केलेलं खत आहे. तर अशा तऱ्हेने ही एक आगळी वेगळी संकल्पना आपण अंगीकारणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला अर्ध्या क्षेत्रावर प्रयोग करून बघा आणि किती फरक पडतो स्वतःच्या स्वतःचा अनुभव घ्या आणि त्याच्यानंतर आपण याच्यापुढे रासायनिक खतं ही कायम भट्टी लावूनच दिली पाहिजेत हे लक्षात ठेवा. आपल्याला आमचा हा व्याख्यानमालेचा उपक्रम आवडला तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा. या चॅनलवर भट्टी म्हणजे आमच्या जी वृंदावन खतं वापरल्यानंतर काय रिझल्ट मिळतात याचे शेकडो व्हिडिओ आहेत, ते आपण पाहू शकता, खात्री करून घेऊ शकता, शेतकऱ्यांना फोन करून खात्री करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण एक वेगळ्या अँगलनी शेतीकडं विचार करणं खूप गरजेचं आहे. मी आज इथंच थांबतो.